नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या टॉप 15 मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया Top 15 News. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी शनिवारी सॅन फ्रान्सिस्को येथे भारतीय समुदायाशी संवाद साधताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाचं कौतुक केलंय आणि म्हटलंय की प्रधानमंत्र्यांचे दूरदर्शी नेतृत्व आणि चालू सरकारने दिलेली स्थिरता भारतासाठी फरक घडवते. अमेरिकेचे उपाध्यक्ष जेडी व्हान्स आज सकाळी त्यांच्या 4 दिवसांच्या भारतीय दौऱ्यासाठी नवी दिल्लीत पोहोचलेत. अमेरिकेचे उपाध्यक्ष त्यांच्या पत्नी भारतीय अमेरिकन द्वितीय महिला उषा व्हान्स त्यांच्यासोबत भारतात आल्यात. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी पालम विमानतळावर अमेरिकेचे उपराष्ट्रपतींचे स्वागत केलंय. जम्मू आणि काश्मीर सरकारनं काल मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर आज खोऱ्यातील सर्व शाळा बंद ठेवण्याचे निर्देश दिलेत. सतत असलेल्या गंभीर हवामान परिस्थितीत आणि अंदाजाच्या पार्श्वभूमीवर आज खोऱ्यातील सर्व शाळांमधील वर्गखोली एका दिवसासाठी स्थगित ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. युक्रेनचे अध्यक्ष व्होलोदिमीर झेलेन्स्की यांनी काल रशियावर ईस्टर युद्धबंदीचा सन्मान केल्याचा खोटा देखावा निर्माण केल्याचा आरोप केलाय आणि म्हटलंय की रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी एकतर्फी तात्पुरत्या युद्धबंदीची घोषणा केल्यानंतरही मॉस्कोने हल्ले सुरूच ठेवलेत. सुरक्षा सेवांनी त्यांच्या मालसत्तेवर छापे टाकल्यानंतर काही दिवसांनीच माजी राष्ट्राध्यक्ष जोसेफ काबिला यांच्या राजकीय पक्षाला निलंबित केल्याचं कांगोच्या लोकशाही प्रजासत्ताक सरकारनं सांगितलंय. त्यामुळे राजकीय गोंधळ उडालाय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या धोरणाविरुद्ध शनिवारी पुन्हा एकदा हजारो निदर्शक रस्त्यावर उतरले होते. हे निदर्शनं सर्व 50 राज्यांमध्ये झाली असून ट्रम्प यांच्या टॅरिफ वॉर धोरणाविरुद्ध आणि सरकारी नोकऱ्यांमधील कपातीविरुद्ध अमेरिकन नागरिक निदर्शनं करतायत. यावेळी निदर्शकांनी राष्ट्रपतींचं निवासस्थान असलेल्या व्हाईट हाऊसलाही वेढा घातला होता. गेल्या काही दिवसांपासून जम्मू काश्मीरमध्ये पाऊस पडतोय. काल सकाळी रामबन जिल्ह्यातील सेरी बागना भागात पावसानंतर झालेल्या ढगफुटीत 3 जणांचा मृत्यू झाला असून पोलिसांनी सुमारे 100 जणांना वाचवलंय. तो डोंगरावरून आलेला ढिगारा गावाकडे आला आणि अनेक लोकांना आणि घरांना धडकला होता. कर्नाटक पोलिसांचे नेतृत्व महासंचालक ओम प्रकाश यांची हत्या करण्यात आली आहे. बंगळुरूतील त्यांच्या घरामध्ये रक्ताच्या थारोळ्यात त्यांचं प्रेत आढळून आलंय. ओम प्रकाश यांची हत्या ही कौटुंबिक वादातून झाली असल्याची प्राथमिक माहिती मिळाली असून त्यांच्या पत्नीनेच त्यांची हत्या केल्याचा संशय पोलिसांना आहे. चीनची राजधानी बीजिंगमध्ये शनिवारी मानव आणि 21 रोबोटमधील एक अनोखी हाफ मॅरेथॉन शर्यत पार पडली. या यंत्रांनी मानवांसोबत 21 किलोमीटर अंतरावर धावण्याची हीच पहिली वेळ होती. ही शर्यत बीजिंगच्या आग्नेय यिजुगांग जिल्ह्यात झाली, जिथे चीनमधील अनेक मोठ्या तंत्रज्ञान कंपन्यांचंही घर आहे.
दक्षिण गाझा येथील रफाह येथील तेले सुलतान परिसरात सैन्याने रुग्णवाहिकेच्या ताफ्यावर गोळीबार करून 15 रुग्णांचा बळी घेतल्याच्या प्राणघातक घटनेत त्यांच्या भूमिकेबद्दल इस्रायली लष्करानं एका उपकमांडरला बडतर्फ केलंय आणि दुसऱ्या अधिकाऱ्यालाही फटकारलंय. लोकसभेतील विरोधी पक्षनेते आणि काँग्रेस पक्षाचे नेते राहुल गांधी अमेरिकेच्या दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यात राहुल गांधी यांनी भारतातील निवडणूक प्रक्रिया गंभीर समस्या असल्याचा हल्ला राहुल गांधी यांनी केलाय. त्यासाठी त्यांनी महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीचं उदाहरणही दिलं असून ते बोस्टनमधील विद्यापीठात एका चर्चासत्रात बोलत होते. दक्षिण कोरियाचे माजी राष्ट्रपती युन सुक येओल आज त्यांच्या अल्पायुषी मार्शल लॉच्या घोषणेवरून बंडखोरीच्या आरोपांपासून स्वतःचा बचाव करण्यासाठी त्यांच्या फौजदारी खटल्याच्या दुसऱ्या सुनावणीसाठी न्यायालयात हजर झाले होते. हे दक्षिण कोरियाचे पहिले विद्यमान राष्ट्रप्रमुख बनले, ज्यांना जानेवारीमध्ये त्यांच्या विरुद्धच्या फौजदारी खटल्यात अटक करण्यात आली होती. केंद्रीय राज्यमंत्री जितेंद्र सिंग यांनी काल भारतीय प्रशासकीय सेवेच्या 2023च्या तुकडीतील अधिकारी प्रशिक्षणार्थी संवाद साधलाय. त्यांनी सेवेच्या इतिहासातील सर्वात मोठ्या महिला प्रतिनिधित्वाचं कौतुकही केलंय, ज्यामध्ये 74 महिला अधिकाऱ्यांची संख्या 41% इतकी आहे. बिहारमधील बेतिया शहरात एका पोलीस कॉन्स्टेबलने त्यांच्या सहकारी पोलीस कॉन्स्टेबलची तब्बल 11 गोळ्या झाडून हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या संपूर्ण घटनेमुळे बिहारमध्ये आणि पोलीस दलात मोठी खळबळ उडाली आहे. IPLच्या 38व्या सामन्यात मुंबई इंडियन्सनं चेन्नई सुपर किंग्सचा 9 विकेट्सने पराभव केलाय. MIने 18व्या हंगामात सलग तिसरा सामना जिंकला असून मुंबईने वानखेडे स्टेडियमवर गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला होता. तर चेन्नईने 5 विकेट गमावल्यानंतर 176 धावा केल्यात. तर मुंबईने 16व्या षटकात फक्त 1 विकेट गमावून लक्ष्य गाठलंय. या बातमीसह टॉप 15 मध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा news uncut.